Karjat तालुक्यातील उमरोली आणि चिंचवली ग्रामपंचायतमधील भटक्या कुत्र्यांची संख्या कमी होण्याची नावं घेत नाहीत. त्यात भटक्या कुत्र्यांच्या बंदोबस्ताबाबत देखील कोणत्याही उपाययोजना केल्या जात नाहीत. काल शालेय विद्यार्थ्यांवर भटक्या कुत्र्याने हल्ला केला आणि या भागात सतत कुत्र्यांमुळे हल्ले होत असून सर्वांनी भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. कर्जत तालुक्यातील उमरोली ग्रामपंचायत हद्दीत भटक्या कुत्र्यांचा उपद्रव स्थानिकांसाठी डोकेदुखी बनला आहे. या भटक्या कुत्र्यांनी अनेक लहान मुलाला चावा घेतला असेल. दरम्यान स्थानिक ग्रामस्थ आणि लहान मुलांचे या भटक्या कुत्र्यांपासून संरक्षण व्हावे यासाठी उमरोली ग्रामपंचायतीने यावर उपाययोजना करावी अशी मागणी सतत केली जात आहे. कर्जत कल्याण राज्यमार्ग रस्त्यावर असलेल्या उमरोली ग्रामपंचायत हद्दीमध्ये उमरोली, आशाणे, पोद्दार वसाहत, पाली वसाहत, डिकसळ या गावाच्या प्रस्थ अनेक भटकी कुत्री आढळून येत आहेत. त्यात नव्याने या भागात येणाऱ्या कुत्र्यांची संख्या मोठी असून त्यात प्रामुख्याने या भागात कुत्रे आणून सोडले जात असल्याचे दिसून येत आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.